रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करण्याची मनोज पाटील यांची मागणी. निकृष्ट दर्जाचे काम करून रस्त्याचे बिले काढले जातात, तसेच काम न करता सुद्धा बिले काढले जातात. हा प्रकार नेहमीच निदर्शनास येतो. तसेच या संदर्भात किती ठेकेदारावर कारवाई होते हा एक संशोधनाचा विषय आहे. असाच एक प्रकार वैजापूर तालुक्यातील चांडगाव ते जरूळ या रस्त्याच्या निकृष्ट दर्जाचे काम झाले असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते मनोज पाटील यांनी केला आहे. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तक्रार देताना सांगितले आहे की या रस्त्यावर अंदाजपत्रकानुसार काम झालेले नाही, कुठेही कार्पेटची थिकनेस नाही व डांबर कमी प्रमाणात वापरल्यामुळे चक्क हाताने रस्ता उखडत आहे. तसेच आपल्या तक्रारीमध्ये त्यांनी म्हटले आहे की दक्षता व गुण नियंत्रक मंडळातर्फे या रस्त्याची पाहणी करावी व संबंधित ठेकेदारावर योग्य ती कारवाई करावी. नसता मनोज पाटील यांनी वैजापूर सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.